हे बाबा म्हणजे मराठी चित्रपटांचा मेरू पर्वत म्हणूया. बाबा म्हणजे भालजी पेंढारकर. मी म्हणजे ऐकून होते त्यांच्याबद्दल की ते खूप शिस्तप्रिय आहेत, खूप कडक आहेत आणि अनुभवलं पण होतं, कारण आम्ही ज्यावेळेला जयप्रभामध्ये स्टुडिओमध्ये त्या शूट करायचो ना, तिथं बाबा असायचे काही, ते राहत होते तिथंच.
हं.
अगदी सायलेंट सगळं, अगदी म्हणजे सुई पडली तरी आवाज येईल एवढं, कारण सगळे घाबरत होते, आवाजच आवडत नव्हता कोणाला.
बरं.
अगदी शांत शांत, जोरात खिदळणं, हसणं, बोलणं काही नाही, इतकं म्हणजे इतकी शिस्त, पण मन लागायचं. मी पण म्हणायची बाई इतकं काय ते, असं मला वाटायचं. पण प्रत्यक्षात मी कधी त्यांच्याकडे अनुभवच घेतला तर बघायची असे, म्हणजे कधी ते मंदिर होतं तिथं मारुतीचं, ते सकाळी नमस्कार करायला यायची, पूजा वगैरे बघायची.
हां. हां.
पण एवढं का शिस्तप्रिय, जरा तरी माणसाला असं खुल्लं पाहिजे ना बोलायला करायला, असं वाटायचं.
हं.
पण एके दिवशी मला निरोप आला की भालजी पेंढारकरांनी तुला भेटायला बोलवले.
हं. बरं.
मी अशीच त्या माणसाकडं, काहीतरी चूक झाली असेल, मला बोलवलंय.
हां.
तर हो, तुमचं नाव सुलोचना लाटकरनी कळवलंय, म्हणजे आपल्या वारलं ते, ती माझ्या आत्याची नणंद, माझ्या सख्या आत्याची नणंद सुलोचना लाटकरनी तुमचं नाव बाबांना सजेस्ट केलंय आणि त्यासाठी बाबांनी तुम्हाला बोलवलंय.
हो, हो. हो का? अरे वाह, वाह!
आता कुठं स्टुडिओमध्ये नाही म्हटले, स्टुडिओमध्ये नाही आहेत, इथं ITI आहे, इथं पुढे गेलात की त्या ITIच्या समोर बंगला आहे त्यांचा म्हटले, आता विकला त्यांनी, तिथं बोलवलंय.
अच्छा.
जाते मग गेले. मला शाश्वती नव्हती की मला यांच्याकडे का वाटायचं काम मिळावं, कारण प्रत्येकजण धडपडत असायचं त्यांच्याकडे काम करायला.
बरं.
त्यांच्याकडे काम करणं म्हणजे तुम्हाला फिल्म इंडस्ट्रीमध्ये काय म्हणतात त्याला, एक सर्टिफिकेटच असतं ते तुमच्यासाठी, की खरंच ही कलाकार आहे, या माणसाकडे काम, असं एक सर्टिफिकेट असतं, असंच प्रत्येकांना वाटायचं.
अच्छा. हां. हो, हो, हो. बरं.
पण मला शाश्वती नव्हती, खात्री नव्हती मला मिळेलच काम म्हणून. गेले मी, आणि मी बऱ्यापैकी जरा बारीक होते आणि चेहऱ्यावर सगळे असे मुरमं वगैरे भरलेली. गेले, नमस्कार वगैरे केला, बसले आणि अगदी मृदू भाषेत ते बोलत होते आणि आहो जाऊ मी, मला लाजल्यासारखं व्हायला लागलं, इतका बुजुर्ग माणूस, मी एवढीशी. आणि मग म्हटले, बर तुम्ही काय नाटकात वगैरे काम करता? तर होय. आपलं एक चित्रपट आहे, त्याच्यामध्ये अक्कासाहेबाचा रोल आहे तुम्हाला. म्हणजे ती अक्कासाहेब म्हणजे हिरोईनची नणंद किंवा हिरोची बहीण, आणि पूर्ण चित्रपट भरून काम आहे. आता माझे हातपाय जरासं गार झाले. म्हटलं बरं, तुम्ही कराल का, तुम्हाला जमेल का?
नाही म्हणायची हिंमत आहे का?
हो.
<laughs>
अहो नाही कशाला म्हणेन मी, मी मी म्हणणारे तिथं काम करायला धडपडतात आणि मला बोलावणं आलेलं आहे आणि ते पण एवढ्या मोठ्या कामासाठी. म्हटलं हो, पण त्यासाठी तुम्हाला नाटक वगैरे बंद करावं लागेल. आत्ता आली पंचायत, कारण माझा चरितार्थ सगळा नाटकावर, कारण माझ्याकडे आई वडील रिटायर्ड झालेले, आई, ही बहीण, परत माझ्या भावांच्या मुली माझ्याकडे म्हणजे शिक्षणासाठी त्यांना माझ्याकडे ठेवलेलं, एवढं कुटुंब माझ्याजवळ आणि भाड्याच्या घरात मी राहणारी.
नाटकावर. हं.
मग तरी हो म्हटलं मी, हो सोडते, अगदी हळू, हो बंद करते.
बरं.
तुम्ही नाटकाच्या जशा तालमी करता ना तशा तालमी माझ्या चित्रपटाच्या होतात, तुम्हाला तालमीला यावं लागेल.
हं.
येते. कुठं यायचं? स्टुडिओमध्ये यायचं. सकाळी मला 9 वाजता स्टुडिओमध्ये, 1 मिनिट इकडं तिकडं. मग हे सगळं माहीतच होतं की कायदा सगळा करेक्ट आहे.
हां. हां.
हो म्हटलं. घरी आले, वडिलांना म्हटलं आमच्या, दादा असं, वडील पण आमचे उडाले एकदम, म्हणाले भालजी पेंढारकरांनी बोलून तुला काम, तर होय म्हटलं. जाऊ दे म्हटले, आपण 1 महिना 2 महिने काय जातील ते जाऊ दे, कसं पण आपण घर चालू आहे, शेतीवाडी बघ कसं पण चालू आपण, ठीक आहे म्हटलं. झालं. मग एक 8 दिवस गेल्यानंतर परत स्टुडिओमध्ये आम्हाला बोलावणं आलं. मग तिथं आम्ही गेलो. मग अजिंक्य देव, अश्विनी भावे, बरेच कोण कोण कलाकार आलेले होते तिथं. सगळ्यांना बाबांनी हेच सांगितलं की किमान 15 दिवस मला सगळ्यांनी इथं पाहिजे, मी तालमी घेणार. मला जसं त्यांच्या मुलांनी ते पिक्चर केलं, प्रभाकर पंत पेंढारकर, पण पूर्ण मार्गदर्शन बाबांचं होतं.
हां. बरं.
मग सगळे हा हा म्हटले, पण कोणी आले नाहीत. मी एकटी जात होते रोज, मला शिकायचं.
बरं. हां.
कुणी आले नाही. कोल्हापुरातले पण काही ठराविक कलाकार होते, ते पण आले नाहीत. आणि मी मात्र सकाळी 9, 8:45ला मी त्यांच्या दारात असायची. काय मग ते असं हात लावून बघितलं मला, हे काय भरलंय सगळं म्हटले, आणि बारीक आहे, तर जरासं जाड पाहिजे मला अक्कासाहेब.
हां. हां. हां.
आणि मग त्यांनी मला ते औषध सांगितलं, ते काय वेखंड असं काहीतरी म्हटले, हां ते दुधात उकळून लावायचं आणि रोज संध्याकाळी 2 केळी आणि 1 ग्लास दूध प्यायचंच कुठल्या पण परिस्थितीत.
हां, हां. वेखंड असं. उगाळून घ्यायचं. हां.
आता सगळंच मला हे जड होत होतं माझ्या ह्याने, म्हणजे मला त्यावेळेला ते जरासं जडच होतं ना, तरी ठीक आहे म्हटलं.
हां, हां.
मग आईला म्हटलं, आई असं असं सांगितलं मला. आई माझी केळी आणून ठेवायची, दूध आणून ठेवायची, मग ते रात्री मी झोपताना तेवढं घ्यायचं, ते वेखंड लावायची, आणि खरोखर मी जराशी भरले, म्हणजे ती राजघराण्यातली बाई वाटली पाहिजे.
बरं.
शूट सुरू झालं ताई आणि म्हणजे सगळे सामसूम. आणि कलाकार कोण कोण, मधुकर तोरडमल, चित्तरंजन कोलटकर, अजिंक्य देव, शैला नेवरेकर, शोभा शिराळकर, मी, असं बरेच जण होते, खूप जण होते.
बरं.
चिडी चुप, कुठं आवाज नाही काय नाही. आणि एके दिवशी एक वाडा होता, त्या वाड्यात आमचं शूट होतं. हा फोटो जो आहे तो ह्या फोटोचा किस्सा तुम्हाला सांगते. सगळ्यांनी आम्हाला ते दडपण दिलेलं ना की ते खूप स्ट्रिक्ट आहेत, बोलायचं नाही, हसायचं नाही, म्हणजे बांधून घातल्यासारखं सगळं. पण त्या दिवशी मी बघितलं बाबा स्ट्रिक्ट नाहीत, मिश्किल पण होते.
अच्छा अच्छा.
काय. आणि मी बसलेले आणि ते स्वतःहून बसले तिथं आणि खूप सुंदर बोलले माझ्याबरोबर. आणि काय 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 बोलत होते माहित नाही, पण खळखळून हसत होते. आणि हा फोटो ना त्यांचा सचिव अर्जुन नलवडे म्हणून, त्याला पण आश्चर्य वाटलेलं आणि त्यांनी तो कधी फोटो काढलेला माहित नाही मला.
हां हां. अच्छा.
माझ्याकडे तो त्यांनी पाठवला म्हणून ती आठवण आली. आणि त्या दिवशी ते खळखळून हसत होते माझ्याबरोबर आणि इतकं मिश्किल बोलत होते आणि सगळे अगदी सगळे अवाक झालेले की बाबा सेटवर इतके खळखळून हसतायत आणि ते पण छायाबरोबर असे सगळे. मला पण आश्चर्य. आणि मी माझी भीती मोडली आणि मी पण अशी मस्त हसत होते त्यांच्याबरोबर, बोलत होते आणि अमोरासमोर.
हां हां. हं.
आणि वैशिष्ट्य म्हणजे त्यांना दिसत नव्हतं ताई, फक्त आवाजावरून ते तुम्ही अभिनय काय करताय कळत होतं त्यांना, आवाजावरून.
हो. बापरे.
आणि एक कलाकार होते, मोजत होते ते रिटेक त्यांचे, मला काहीच माहित नाही यातलं, मी बसले होते एका साईडला, मोजले त्यांनी 10 रिटेक झाले त्या सीन्स. बोलवलं त्यांनी त्यांना, अक्का साहेबांचे किती रिटेक झालेत रे? तर एखाद दुसरा झाला असेल, ते पण टेक्निशियन मधनं काहीतरी झालं असेल, त्यांच्याकडून नाही. आणि आत्ताचे 10 रिटेक कुणामुळे झाले सेटवर? तर ते कलाकार कोण माझ्या लक्षात नाहीये, अमक्यामुळं. या इकडं म्हणाले, का रिटेक नाही अक्का साहेबांचे? 15 दिवस नाटकाच्या तालमीसारख्या तालमी केल्या त्यांनी आणि ते मी शिकून घेतलं त्यांच्याकडून. ते म्हणजे अक्कासाहेब कशी बोलली पाहिजे, ती चालली कशी पाहिजे, ती बोलली कशी पाहिजे, म्हणजे नाटकात जसं डिरेक्टर आपल्याला शिकवतो तसं त्यांनी शिकवलं आणि मी ते आत्मसात करत गेले.
हं. हां.
मला शिकायचंच होतं. ते म्हटले 15 दिवस ह्या मुलीनं नाटक वगैरे सगळं सोडून न चुकता ती 9ला बोलवलेलं 8:45ला येऊन दारात थांबायची आणि 12:30ला मला बाबा सोडायचे, जा आता म्हणून, आणि चालत जायची. तिथून मला घर जवळ होतं.
आणि तुम्ही न आल्यामुळे हे रिटेक होतात तुमचे, तुमचं लक्ष नाही कामाकडे, बोलून दाखवलं त्यांनी. म्हणजे मला ती एक माझ्यासाठी शाबासकी होती की एवढ्या मोठ्या माणसाने आपलं कौतुक करून सगळ्यांच्या मध्ये बोलावं, हे एक म्हणजे असे
हो, कलाकारासाठी खूप मोठी बाब आहे ती.
खूप मोठी बाब आहे. मला, मी तर म्हणते मी जेवढे सगळे जुने कलाकार त्यांच्याकडे कामं केले ना त्यांच्यापेक्षा मी एक पिक्चर करून भाग्यवान ठरले, कारण ते खळखळून त्यांचं माझ्याबरोबर समोरासमोर बसून हसणं, काहीतरी मिश्किल बोलून आणि त्याच्यानंतर सगळ्यांच्या समोर ते कौतुक, कुठला पुरस्कार असा आहे की ह्याच्यापेक्षा मोठा काय असणार आहे पुरस्कार?
खरंय. नाही, खरंय खरंय. मग नाही नाही, खरंच आहे.
तर हे Shabbas Sunbai त्याच्यामध्ये
कोणता चित्रपट होता? खूपच छान आठवण सांगितली. <chuckles>
अशा.